सर, वेळेच्या बाहेर जाऊन तुम्हाला काम करता येते का?
बघा, तुम्ही ओपीडी तर होऊ द्या.
हो ना सर, तुम्ही OPD साठी आत्ता आले सर, आम्ही अर्धा घंटा झालो इथं आलो येऊन आहे.
हो ये, मला एकदा ओपीडी तर काढू द्या.
ओके.
बोलतो मी तुमच्याशी.
सर, तुम्हाला ओपीडीची काळजी असती तर तुम्ही टायमावर हजर राहिले असते ना.
तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे ना, तुम्ही 2 मिनिटं बाजूला थांबा, पेशंट बघू द्या पहिले मला, मग तुम्हाला बोलतो.
तुम्हाला ओपीडीची काळजी आहे.
असं ज्या आपण डॉक्टर साहेबांचा उद्धटपणा तुम्ही त्यांच्या शब्दातूनच पाहू शकता. पहिलेच डॉक्टर इथे वेळेवर आलेले नाही, वरून उद्धटपणा करताय की तुम्ही आम्हाला पहिले OPD काढू द्या. सर्वात महत्त्वाची बाब, ज्याप्रमाणे आपले प्रतिनिधीही बोलले, जर त्यांना एवढीच पेशंटची काळजी असती तर वेळेच्या पहिलेच इथे येऊन बसले असते, परंतु दुर्दैव असे की त्यांना पहिले त्यांचं हॉस्पिटल दिसते आणि नंतर इथलची OPD दिसते, हेही तेवढंच मोठं सत्य आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. उपजिल्हा रुग्णालय म्हणजे नेहमी विषयांचे घर राहिलेले आहे. नेहमी कोणत्या ना कोणत्या विषयाने उपजिल्हा रुग्णालय पुसद हे ग्रसित असते. कधी औषधांचा तुटवडा, कधी शासनाच्या सुविधा असून सुद्धा त्या सुविधा योग्य वेळेवर उपलब्ध न करून देणे आणि सर्वात जास्त असुविधा म्हणजे डॉक्टरांचा अनियमितपणा. शासनाने काही नियमावली ठरवलेली आहे शासकीय उपजिल्हा रुग्णालयासाठी वेळेसंबंधी, परंतु कोणत्याही प्रकारचं इथे वेळेसंबंधी उपाययोजना नाही, पूर्णतः शून्य. आणि तेच उपाययोजना आपण दाखवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. विशेष म्हणजे आज 7 फेब्रुवारी 3 वाजल्यापासून उपजिल्हा रुग्णालय, दुपारचे 3 वाजल्यापासून उपजिल्हा रुग्णालय हे नियमानुसार चालू व्हायला पाहिजे. जे पेशंट वर्ग आहे त्यांना घ्यायला पाहिजे, सुरुवात करायला पाहिजे, परंतु डॉक्टरच नसले, उपचार करणारे व्यक्तीच नसले तर पेशंटही काय करणार असा मोठा प्रश्न इथे उद्भवतो. आणि त्यामुळे गाव खेड्याहून येणारे जे रुग्ण आहेत त्यांना मोठ्या प्रमाणावर त्रासांना सामोरे जावे लागते. आता तुम्हीच बघा, फ्रायडे 7 फेब्रुवारी 4:28 दुपारची वेळ झाली आहे. दुपार होऊन सुद्धा उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे जे डॉक्टर वर्ग असायला पाहिजे ते डॉक्टर वर्गच इथे उपलब्ध नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर इथे जो आलेला आरोग्याच्या दृष्टीने जो वर्ग आहे तो अशा प्रकारे इथे तात्काळच उभा राहिलेला आहे. मोठ्या प्रमाणावर जे डिपार्टमेंट आहे ते फक्त नाम मात्र राहिलेले आहे, उरलेले आहे. आता आणखी जे 2 नंबर खोली आहे तेही बघू, तेही त्या ठिकाणीही जाऊ, तिथे खरंच डॉक्टर उपलब्ध आहे का तेही बघू. इथे किती वेळेपासून पेशंट वर्ग आहे ते उभे आहे त्यांनाही थोडं डिस्कशन करू, चर्चा करू, थोडंफार अंदर जाऊ. चला या.
ज्याप्रमाणे म्हणतो आपण किंवा ज्याप्रमाणे आपण सांगितलं सुद्धा, उपजिल्हा रुग्णालय पुसद नेहमी विविध विषयाने ग्रसित असते. श्री भेलोंडे मॅडम यांच्याच मार्गदर्शनाखाली सर्व कारभार चालतो, परंतु त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, त्यांच्याच कृपादृष्टीने कुठेतरी इथे हे संपूर्ण डॉक्टर वर्ग घर बसल्या आराम करत आहे. शोकांतिकेची बाब अशी, इथे जेही डॉक्टर बसतात त्यांचे स्वतःचे प्रायव्हेट क्लिनिक आहे. प्रायव्हेट क्लिनिकमध्ये पेशंट बघतात आणि ते झाल्यानंतर इथे येऊन इथलचे पेशंटना बघता आलं तर ठीक, नाहीतर इथलच्या पेशंटना पूर्णपणे वाऱ्यावर सोडून देतात, म्हणजे तुम्ही तुमचं बघा. अशा प्रकारची भूमिका इथलच्या अधिकाऱ्यांची राहते, डॉक्टरांची राहते. महत्त्वाची बाब म्हणजे इथे कॅमेरा सुद्धा बघू शकता, कॅमेरा सुद्धा आहे, परंतु तेही चालू आहे की नाही हाच मोठा प्रश्न. जर चालू असता तर अधीक्षक मॅडम यांचं पूर्णतः यांच्यावर वॉच असतं, त्यांना शोकॉज नोटीस काढली असते की तुम्ही वेळेवर हजर राहत का नाही, परंतु तेच आहे की नाही हा मोठा प्रश्न. आता ज्याप्रमाणे आपण बघतो मागे पूर्णतः पेशंट यांची रांग लागलेली आहे आणि इथे पूर्णपणे इथे आणखी बघून युनानी आयुष विभाग उपजिल्हा रुग्णालय पुसद, होमिओपॅथिक, त्याच्यानंतर रेजिमेल थेरपी, त्याच्यानंतर आयुर्वेदिक पंचकर्म विभाग, अशा प्रकारचे बॅनर लागलेले आहे. परंतु धक्कादायक बाब अशी, इथे आयुर्वेदिक पेशंट असो, होमिओपॅथिक पेशंट असो किंवा कोणताही ॲलोपॅथिक पेशंट असो, जर एखादा व्यक्तीला आयुर्वेदिक औषधे घ्यायचे असेल तर त्याला ॲलोपॅथीच्याच डॉक्टराकडे जावे लागते किंवा होमिओपॅथीच्याच डॉक्टराकडे जावे लागते. तज्ज्ञ डॉक्टर इथे अवेलेबलच नाही, ही खूप मोठी धक्कादायक बाब आहे. आयुर्वेदिक पेशंटचा उपचार ॲलोपॅथीवाला करतो, ॲलोपॅथीवाल्याचा उपचार होमिओपॅथीवाला करतो, म्हणजे अशा प्रकारचे इथे भोंगळ कारभार मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. आता आपण काही जे पेशंट आहे जे इथे बऱ्याच वेळापासून आलेले आहे, तुम्ही आहेत का इथं? या आपण थोडंफार दादांशी विचार विमर्श करू. दादा, नाव आपले?
मी एक मिनिट पेशंट काढतो, मग तुम्हाला बोलतो. तुम्ही या बाजूला.
नाव सांगा ना तुमचं.
गौरव पाटील.
वेळ काय तुमचा साहेब? वेळ काय तुमचा?
4-6.
4-6, 5 वाजले ना साहेब?
कुठं वाजले 5?
4:30 वाजले.
कुठं वाजले?
दाखवतो ना, 4:31.
हो, तुम्ही बाजूला या, मी सांगतो तुम्हाला.
सर, वेळेच्या बाहेर जाऊन तुम्हाला काम करता येते का?
बघा, तुम्ही ओपीडी तर होऊ द्या.
हो ना.
सर, तुम्ही OPD साठी आत्ता आले सर, आम्ही अर्धा घंटा झालो इथं आलो येऊन आहे.
हो ये, मला एकदा OPD तर काढू द्या.
ओके.
बोलतो ना मी तुमच्याशी.
सर, तुम्हाला OPDची काळजी असती तर तुम्ही टायमावर हजर राहिले असते ना.
तुम्हाला प्रश्न विचारायचे आहे ना, तुम्ही 2 मिनिटं बाजूला थांबा. पेशंट बघू द्या पहिले मला, मग तुम्हाला बोलतो.
तुम्हाला OPDची काळजी आहे.
असो, ज्या आपण डॉक्टर साहेबांचा उद्धटपणा तुम्ही त्यांच्या शब्दातूनच पाहू शकता. पहिलेच डॉक्टर इथे वेळेवर आलेले नाही, वरून उद्धटपणा करताय की तुम्ही आम्हाला पहिले OPD काढू द्या. सर्वात महत्त्वाची बाब, ज्याप्रमाणे आपले प्रतिनिधीही बोलले, जर त्यांना एवढीच पेशंटची काळजी असती तर वेळेच्या पहिलेच इथे येऊन बसले असते, परंतु दुर्दैव असे की त्यांना पहिले त्यांचं हॉस्पिटल दिसते आणि नंतर इथलची OPD दिसते. हेही तेवढंच मोठं सत्य आहे. गावखेड्यावरून येणारा हा जो समाज आहे, हे जे व्यक्ती आहे, यांना एकच आशा असते की उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे त्यांना चांगला उपचार मिळेल. परंतु अधिकारी हे गलेलठ्ठ पगार घेतात आणि घरी आराम करतात, स्वतःचं प्रायव्हेट क्लिनिक चालवतात, हे सुद्धा तेवढंच मोठं सत्य आहे. असो, या विषयासंदर्भात सुद्धा अधीक्षक मॅडम भेलोंडे मॅडम यांनाही बोलणार, त्यांचीही मुलाखत घेणार. आणखी पेशंट वर्ग आहे तेही विचारू आपण. दादा, नाव काय तुझं?
दीपक दत्ता केवटे.
समोर येऊन जा. आणखी कितीपासून आला तू? किती वेळ झाला तुला इथं?
एक तास झाला जवळपास.
एक तास झाला. डॉक्टर होते का एवढे वेळ?
डॉक्टर नव्हते.
बाबा.
मी माझ्या बाबाला तपासण्यासाठी आणलेला आहे. त्यांना ते कुत्रं डसलेलं आहे, त्याचे रॅबीजचं इंजेक्शन घेण्यासाठी आलेलं आहो आणि जवळपास एक तास मी उभा आहो इथं. जवळपास एक पण डॉक्टर नाही आले.
बरं, रेबीजचं इंजेक्शन आणि आयुर्वेदिक डॉक्टर इथं कोणा पाठवलं तुला नेमकं?
इथं म्हणजे आपल्या सरकारी दवाखान्यात हे होते ना, उपचार होते म्हणून मी इथं आलेला आहो.
चला बाहेर येऊन जा. आणखी ज्याप्रमाणे आपण बघतो, ही फक्त असे येऊन जा, ही फक्त एकाच ठिकाणची बोंबाबोंब नाही आहे. असं येऊन जा, थोडं आणखी समोर येऊन जा. हे पूर्ण जेवढेही पेशंट वर्ग आहे, स्वतःचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे यासाठी संपूर्ण पेशंट वर्ग आलेला आहे. आणि सर्वात धक्कादायक बाब अशी की इथलच्या अधिकाऱ्यांना, इथलच्या डॉक्टरांना काहीही घेणं देणं नाही. जेव्हा आपण विचारणा करतो तेव्हा त्यांच्या तोंडून फक्त उद्धट भाषा निघते. आता या संदर्भात अधीक्षक भेलोंडे मॅडम हे कारवाईसाठी काही शासनादेश काढणार का, कारवाईसाठी काही पत्र काढणार का, हाही मोठा प्रश्न. यापूर्वी सुद्धा आपण भेलोंडे मॅडम यांनाही प्रश्न उत्तर केलेले आहे. त्यावेळेस तर त्यांना अतिशय चांगला गाजावाजा करून उपजिल्हा रुग्णालयाची वाहवाह केलेली आहे. परंतु शेवटी सत्य ते सत्य असते आणि कितीही लपवायचा प्रयत्न केला ते लपणारं नसते. आणखीही आता हे तर फक्त 2 नंबर कक्ष झालं. सर्वात धक्कादायक बाब अशी की ज्याप्रमाणे आपण म्हटलं, थोडं मागवून जा आणखी, की इथे रेबीज इंजेक्शन घेण्यासाठी जे पेशंट आले त्यांना आयुर्वेदिक डॉक्टराकडे जावा लागत आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला स्टार्टिंगलाच म्हटलं की ॲलोपॅथीवाला आयुर्वेदिककडे जाते, आयुर्वेदिकवाला होमिओपॅथीकडे जाते, म्हणजे असा भोंगळ कारभार इथे मोकळ्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. नेमकं यांना तरी यांच्या डिग्रीचं महत्त्व कळते की नाही हा सुद्धा मोठा प्रश्न. आणखी बघू आपण, येऊन जा समोर.
हे सुद्धा कक्ष बंद झालेला आहे. 4 नंबर कक्ष, 5 नंबर कक्ष सुद्धा बंद आहे. आणखी समोर येऊन जा. जे प्रयोगशाळा जे विभाग आहे 2 मिनिटं पहिले बंद होता, 2 मिनिटानंतर आत्ताच चालू करण्यात आलेला आहे. 4:30 वाजून गेलेले आहे. कोणत्याही डॉक्टरांना इथलच्या जे नेमलेले नामधारी अधिकारी आहेत त्यांना वेळेचं महत्त्व राहिलेलं नाही. इथलचा कोणताच वरिष्ठ अधिकारी THO साहेब सुद्धा का असू ना, मग कारवाईसाठी का धजावत नाही, त्यांची पेन त्यांची कलम का चालत नाही, हा सुद्धा मोठा प्रश्न. राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य इंद्रनील नाईक यांना सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो, विनंती नाही करणार, आता आवाहन करणार. त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. अगदी हाकेच्या अंतरावर उपजिल्हा रुग्णालय पोचत आहे, परंतु तुमच्याच जे मतदारसंघामधले मतदाता आहेत, ज्यांनी तुम्हाला राज्यमंत्री पदापर्यंत नेलं, आज त्यांच्या जीवावर हे उपजिल्हा रुग्णालय पुसद उठलेलं आहे. इथलच्या अधिकाऱ्यांना कोणत्याही प्रकारची वेळेची तमा राहिलेली नाही, म्हणूनच केअरलेसपणाने कधीही येतात कधीही जातात. अधीक्षक मॅडम तर यांना देवच जाणे, हे अधिकारी दिसतात की नाही असाच मोठा प्रश्न आहे. आणखीही या विषयासंदर्भात भेलोंडे मॅडम यांची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. आता ते कशा प्रकारे या विषयासंदर्भात टॅकल करतात हे सुद्धा बघू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता आणि विशेष म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही स्वतः बघितलं OPD काढणारा अधिकारी कशाप्रमाणे किती उद्धटपणाने आपल्याशी बोलत होता, तर तो मग पेशंटशी कशा प्रकारे बोलत असेल हा सुद्धा मोठा प्रश्न आहे बरं. या विषयाकडे आणखीही प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.